तसं तर मी माझ्या पर्सनल गोष्टी कुणाशी शेअर करत नाही, पण आज करतेय. म्हणून कोणालाही सांगायचं नाही, फक्त हा व्हिडिओ शेअर करायचा. ओके? 2025 आमच्यासाठी खूप स्पेशल होतं. मग या आठवणीची साठवण तर करूकच वई ना. नव्या वर्षाचा पहिला दिवस आणि आमच्या संसाराची नवी सुरुवात. रिकामं घर, कोऱ्या भिंती आणि भरपूर स्वप्न. शेगडी, फ्रीज, टीव्ही, वॉशिंग मशीन पासून अगदी भांडी कुंड्यांपर्यंत सगळं कसं अगदी शून्यापासून उभं केलं. सोपं नव्हतं काही, पण त्रासदायकही नव्हतं. स्वामी सोबत आहे म्हटल्यावर सगळं कसं छानच होणार. लग्नाला 5 वर्ष झाली होती आमच्या, पण जेव्हा ह्या घरात पाऊल ठेवलं ना, तेव्हा असं वाटलं की माझं नुकतंच लग्न झालंय. घाई नाही, गोंधळ नाही, फक्त वेळ एकमेकांसाठी. रोमॅन्टिक ना? <laughs> बस, जास्त विचार करू नका, पुढे ऐका. थोडा त्रास, थोडं दुःख, जबाबदारी, मेहनत, टेन्शन हेही होतच. पण ह्या सगळ्या गोष्टींना फट्ट्यावर मारून आम्ही वाटेल तसं जगायचं ठरवलं. खरंच ह्या वर्षाने खूप काही शिकवलं, सावरलं आणि खऱ्या अर्थाने स्वावलंबी केलं. नवे प्रोजेक्ट्स, नवी भूमिका, जुन्या नात्यांची नव्याने ओळख झाली, नवे मित्र आणि खूप मजा मस्ती. सो thank you 2025, तू धमाल होतासच, पण 2026 धमाल, कमाल आणि मालामाल असणार आहे. Happy new year!